पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण कराड येथे केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत वेणुताई चव्हाण हॉल इथं संपन्न झालं. भाजपाचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण कराड येथील वेणुताई चव्हाण हॉलमध्ये केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. भाजपाचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तत्पूर्वी या मन की बात कार्यक्रमासाठी भाजपाचे नगरसेवक सुहास जगताप यांनी मोठ्या संख्येनं महिलांची फोर व्हीलरमधून कराड शहरातून रॅली काढत या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली होती. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी मन की बात कार्यक्रमाद्वारे देशातील नागरिकांशी संवाद साधत असतात. या कार्यक्रमातून मानवी जीवनाला स्पर्श करणाऱ्या विविध विषयांवर ते जनतेला संबोधित करत असतात. या महिन्यातील हा मन की बात कार्यक्रम दूरचित्रवाणीवरून प्रसारित झाला. या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण कराड येथील वेणुताई चव्हाण सभागृहात करण्यात आले. या कार्यक्रमास भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अत्यंत महत्त्वाचा क्षण आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आहे की अयोध्येमध्ये पंधरा हजार कोटी रुपयाच्या विकास कामांचा शुभारंभ देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून कालच झाला आणि येणाऱ्या बावीस तारखेला राम मंदिराचं प्राण प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम देखील संपन्न होणार आहे. आणि एकशे आठावी मन की बातचा कार्यक्रम ह्याचं प्रक्षेपण कराडमध्ये व्हावं आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या आदरणीय ताईंनी उपस्थित राहावं, हा देखील एक विलक्षण योगायोगच म्हणावा लागेल. आज आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की केंद्रीय मंत्र्यांचा व्यस्त कार्यकाल असतो, त्यातल्या त्यात आरोग्य मंत्र्यावर किंवा आरोग्य मंत्रालयावर कोरोनाच्या संकट काळापासनं अधिकची जबाबदारी ही केंद्र सरकारने टाकलेली आहे. आणि या सगळ्या व्यस्त कार्यकालामधनं बरोबर मन की बातचा कार्यक्रम हा कराडला घेण्याच्या बाबतीमधल्या सूचना या ताईंनी दिल्या आणि आपण इतर वेळेला मन की बातचा कार्यक्रम घेतच असतो, पण आजच्या कार्यक्रमाला त्या स्वतः उपस्थित राहिल्या आणि आपल्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं उत्साहाचं वातावरण देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला बघायला मिळालं. खऱ्या अर्थानं आज आम्ही आमचं भाग्य समजतो की कराड परिसरामधल्या लाभार्थ्यांना थेट आरोग्य मंत्र्यांच्या हातून आज आपण आयुष्मान भारतचे कार्ड वितरित केले. आयुष्मान भारत सारखी योजना जी जगामधली आरोग्याच्या बाबतीमधली सगळ्यात मोठी योजना आहे. आयुष्मान भारत योजना ही आपल्या देशामधल्या प्रत्येक नागरिकाला पाच लाख रुपयेपर्यंतचा आरोग्य विमा एका वर्षासाठी देणारी योजना आहे. आणि या योजनेच्या अंतर्गत आपल्या कराड विधानसभा मतदारसंघामध्ये कराड दक्षिण आणि उत्तर मिळून एक लाख सत्तर हजार लाभार्थी हे दोन विधानसभा मतदारसंघामध्ये मिळून आज केंद्र सरकारने घोषित केलेले आहेत, त्यांना आयडेंटिफाय केलेलं आहे. आणि एक लाख सत्तर हजार लोकांना पाच लाख रुपयेपर्यंतचा वर्षाचा विमा म्हणजे साडे आठशे कोटी रुपयाचं आरोग्याचं कव्हर हे केंद्र सरकारने थेट आपल्यामधल्या एक लाख सत्तर हजार लोकांना दिलेलं आहे.
मला आनंद या गोष्टीचा आहे की आज मन की बातचा कार्यक्रम माझ्या प्रवासामध्ये, मी जिथे पण प्रवास करते, भारतातल्या कुठल्याही जिल्ह्यात, तालुक्यात, गावात जिथे पण मी प्रवास करते तिथे तिथे मी तो आपल्या सर्व कार्यकर्त्यांसोबत एखाद्या गावात मी मन की बातचा कार्यक्रम ऐकत असते. मन की बातचा कार्यक्रम म्हणजे हा फक्त पंतप्रधान साहेबांनी आपल्याला काहीतरी सांगितलं आणि आपण ऐकलं असं नाही आहे, तर मी त्याच्याकडे एका वेगळ्या दिशेने आणि वेगळ्या दृष्टिकोनातनं बघते. हा कार्यक्रम आपल्याला बेस्ट काय चाललंय आपल्या देशात, बेस्ट प्रॅक्टिसेस आपल्यासमोर आणणारा हा कार्यक्रम. हा कार्यक्रम म्हणजे देशामध्ये कितीही संकट आले तरी त्या परिस्थितीवर मात करत करत काही लोकांनी आपल्यासमोर असे चांगले उदाहरणं ठेवले, ते उदाहरणं बघण्याचा हा कार्यक्रम. आज जसं नारी शक्तीला पंतप्रधानांनी सांगितलं की नारी शक्ती, तिचा इतिहास, तिचा वारसा सावित्रीबाई फुलेंच्या दाखल्यासह दिला. मला वाटतं हा इतिहास वाचला, बघितला, ऐकला की एक परत प्रेरणा मिळते. आणि मग ही नारी शक्ती काम करायची असेल तर कुठल्याही देशात जोपर्यंत महिला विकासाच्या दृष्टीने विचार करत नाही, पुढे येत नाही, तोपर्यंत त्या, त्या देशाचा विकास होत नाही. हा इतिहास आहे. आणि इतिहासात पण हेच सांगितलंय, जेव्हा जेव्हा गरज होती तेव्हा तेव्हा त्या काळच्या राणी होत्या, राज्य राज्यकर्त्या, त्यासुद्धा लढायला पुढे आल्या. आणि मला वाटतं आज आपल्यासाठी फार काही अवघड नाहीये, नाही ना? हां, जरा जोरात.
थोडंसं आपल्याला आता त्या दिशेने विचार करणं गरजेचं आहे. आता तो काळ नाहीये की आता माझं कसं होईल, माझ्या परिवाराचं कसं होईल. आता आपल्यालाही आपली दिशा थोडी वेगळी, मोठी, भव्य करावी लागेल, कारण आपण उज्ज्वल भारताचं भविष्य बघतोय. प्रत्येक मातेला वाटतं हो माझ्या भारताचं भविष्य उज्ज्वल असावं, पण त्यासाठी माझी भूमिका काय किंवा मी काय केलं पाहिजे. मी तर माझ्या परिवाराला घेऊन पुढे जाणारच, पण माझ्या गावचा विकास, माझ्या जिल्ह्याचा, माझ्या राज्याचा, इनफॅक्ट माझ्या देशाचा याच्यामध्ये काय फायदा होईल या दृष्टीने बघायची आता वेळ आलेली आहे, बरोबर? आपल्या इथे कराडला एस डी एचला एम सी एच विंग आपण मंजूर केली, शंभर बेडची, तेहतीस कोटी त्याचं बजेट आहे. पी एच सी सनकूरला आपण मुख्य इमारत निवासस्थानासह पाच कोटीची मंजुरी दिली. फील्ड हॉस्पिटल पन्नास बेडचं साडेतीन कोटी एस डी एच कराडला मंजूर केलं. असे एकूण बेचाळीस कोटींची ह्या बहिणीकडून माझ्या सगळ्या भावा बहिणींसाठी फुल ना फुलाची पाकळी मी म्हणेल माझ्याकडून मी करण्याचा प्रयत्न केला.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.